23 नोव्हेंबरला निकाल लागला. mahayuti सरकार प्रचंड बहुमताने सत्तेत आलं, पण मुख्यमंत्रीपदाचं नाव घोषित व्हायला 4 डिसेंबर उजाडला. 5 डिसेंबरला devendra fadnavis मुख्यमंत्री तर Ajit Pawar आणि Eknath Shinde उपमुख्यमंत्री बनले. पण आठवडा उलटला तरी मंत्रिमंडळाचा अजून पत्ताच नाही. कोण मंत्री बनणार, कोणाला कोणतं खातं मिळणार हा सस्पेन्स अजूनही कायम आहे. काही जण गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत, काही वेटिंग लिस्टवर आहेत, काही आशेवर आहेत, तर काही नशिबावर सगळा भार सोडून निवांत बसलेत. दिल्लीतील भेटीगाठीनंतर मंत्रिमंडळ विस्ताराची सद्यस्थिती काय आहे पाहूया त्याचाच एक खास रिपोर्ट.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis दिल्लीत, उपमुख्यमंत्री Ajit Pawar दिल्लीत, दुसरे उपमुख्यमंत्री Eknath Shinde मात्र ठाण्यात. चर्चा तर होणारच, कारण गल्ली ते दिल्ली सध्या वेध लागलेत मंत्रिमंडळ विस्ताराचे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळ फॉर्म्युल्यावर दिल्लीत शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. त्यानुसार भाजपचे 20 मंत्री, Shivsena चे 12 मंत्री तर राष्ट्रवादीचे 10 मंत्री असतील असं सांगितलं जात आहे. काल मुख्यमंत्री फडणवीसांची अमित शहा आणि JP नड्डांसोबत 1.5 तास बैठक झाली, तर आज त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचीही भेट घेतली. या बैठकीत भाजपकडून मंत्रिपदी कुणाकुणाची वर्णी लागणार यावर शिक्कामोर्तब झाल्याचं समजतंय. मित्रपक्षाचे मंत्री ठरवण्यात भाजपची भूमिका नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
मंत्रिमंडळाच्या विस्ताराचा कुठलाही तिढा नाही आहे. अजितदादा त्यांच्या कामाने आले आहेत, मी माझ्या कामाने आलेलो आहे आणि आत्ता लगेच शिंदेजींचं इथे काम नसल्यामुळे ते आलेले नाही आहेत. त्यांच्या पक्षाचे कोण असतील, शिंदे साहेबांचे शिंदे साहेब ठरवतील, अजितदादांचे अजितदादा ठरवतील. आमच्या पक्षाचे मंत्री कोण असतील याचा निर्णय हा शेवटी आमचं जे काही पार्लमेंटरी बोर्ड आहे, आमचे नेते आहेत ते घेतात.
महत्त्वाची खाती आपल्याकडे राहावीत यासाठी तिन्ही पक्ष आग्रही आहेत. Eknath शिंदेंना गृह, महसूल, नगरविकास असं एखादं खातं हवं होतं. अजितदादांकडे अर्थ खातं नको असाही Shivsena चा एक सूर होता. मात्र सर्वाधिक आमदार असलेल्या भाजपनं मित्रपक्षांची समजूत काढण्यात यश मिळवल्याचं कळत आहे.
इसके बारे में बात।
devendra fadnavis से भी कल रात में मुलाकात हुई, आज आप लोगों से, तो मतलब ये फॉर्मूला सेट हो गया।
भाई देखिए, फॉर्मूला सेट हो चुका है और 14 को जब शपथ होगी तो आपको पूरी बात क्लियर।
मंत्रिमंडळ विस्तारात भाजपचाच वरचष्मा राहण्याची शक्यता आहे. सर्व प्रमुख खाती भाजपकडे जाऊ शकतात. गृह खातंही भाजपकडेच राहणार असल्याचं समजतंय. अर्थ आणि महसूल खात्यासंदर्भात भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये चर्चा सुरू आहे. नगरविकास खातं Shivsena ला मिळण्याची शक्यता आहे. सार्वजनिक बांधकाम खातंही सोडण्याची भाजपची तयारी दिसतीये.
Eknath Shinde आणि अजित पवारांसोबत चर्चा झाल्यावर अधिकृत घोषणा होणार आहे.
भाजपचा वरचष्मा मंत्रिमंडळामध्ये राहणं अगदी स्वाभाविक आहे आणि महत्त्वाच्या खात्यांवर अधिकार शिवाय राज्यमंत्रीपदं ही तेवढ्याच प्रमाणात मिळाली पाहिजेत अशी मागणी या पक्षाकडून झाली तर त्यात काही आश्चर्य वाटण्याचं कारण नाही आणि हा महायुतीमधला सर्वात मोठा पक्ष आहे. राहता राहिला दोघांचा विषय, राष्ट्रवादी Congress आणि Shivsena, तर यांना भाजपच्या वाटणीनंतरच्या संख्येवर समाधान मानावंच लागेल.
मंत्रिमंडळ विस्तारावरून विरोधकांनाही टीका करण्याची आयती संधी मिळाली आहे.
मधल्या कालखंडामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शपथ घ्यायलाही वेळ लागला. मला वाटतं आतल्या त्यांचे मतभेद असावेत, एकमेकांविषयी अजूनही विश्वासाची भावना नसावी. त्यामुळे कुणाला किती मिळालं पाहिजे, अधिक मिळवण्याच्या दृष्टिकोनाचा त्यांचा प्रयत्न असावा आणि त्यामुळे हा मंत्रिमंडळाचा विस्तार दिवसेंदिवस लांबत असेल.
आता तीन पक्षांनी एकत्र येऊन हे सरकार स्थापन केलं आहे आणि त्यांच्याकडं भरपूर तिथं बहुमत आहे. 237 त्यांच्याकडं आमदार आहेत, 35 का 37 आमदार आहेत महायुतीकडं. त्याच्यामुळं त्यांना तिथं थोडा वेळ लागत असेल.
या आधीच्या सरकारमध्ये मंत्री असलेली काही नावं नव्या मंत्रिमंडळात नसतील अशा चर्चा सुरू झाल्या. त्यावरूनही क्रिया प्रतिक्रिया येणं सुरू झालंय.
खरे पाहिले तर एकनाथरावजी शिंदेसाहेब हे आमचे नेते आहेत आणि ते मंत्रिपदाविषयी जो निर्णय घेतील तो अंतिम राहील. प्रगती पुस्तकात मी नापास ह्या बातम्या दाखवत आहे, ती बाब मनाला लागते आहे. मी नापास असूच शकत नाही, कारण मी निरंतर जनतेसाठी काम करीत आलो आहे.
महायुतीकडं 232 आमदार आहेत. त्यातल्या फक्त 43 जणांची मंत्रिमंडळात वर्णी लागणार आहे. त्यामुळे जवळपास 190 आमदार निराश होणार आहेत. त्यातले महत्वाकांक्षी आमदार संतुष्ट ठेवणं, समाधानी ठेवणं यासाठी फडणवीस, Eknath Shinde आणि अजित पवारांना तारेवरची कसरत करावी लागू शकते. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.